हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपण आज एक व्हिडिओ बनवणार आहे. ती व्हिडिओ म्हणजे कसं आहे, पाण्यावर दिवा चालतो असे लोक बोलतात. मग आपण बी पाच प्रयत्न करून बघणार आहे. पाण्यावर दिवा चालतो म्हणतात ना, तर बघूया आपण काय कसा चालतोय पाण्यावर दिवा ती. मग आपण बी आज बघू बनवून. बघा, आता आपण पहिल्यांदा पाणी घेऊ, प्यायचं पाणी मस्त. हे काय दुसरं काय ह्याच्यात टाकलेलं नाही, काय नाही, काय नाही. हे बघा, हे पाणी. हे बघा, बघताय ना तुम्ही पाणी. हे बघा, हे पाणी. अगोदर आधी पाणी टाकलेलं आहे आपण. हे बघा मित्रांनो, हे आपण का नाही आता डेकोरेशनसाठी ही बॉल घेतलेले आहेत. फुगे बॉल म्हणा तुम्ही काही म्हणता ती, पण हे आपलं शोसाठी आहे. हे आता आपण टाकत आहे या पाण्यामध्ये. थांबा, तुम्हाला दावतो. हे बघा, हे आपण तोडलं आता. हे बघा, हे बॉल आहेत बघा. हे बघा, बघा, आता हे पाण्यामध्ये आपण टाकतोय, तुम्ही बघा. हे बघा, बघा, हे टाकतोय आपण. हे बघा, हे शोसाठी बघा, हे शो आला पाहिजे आपल्याला आणि दिसताना ऍक्टिव्ह दिसलं पाहिजे जरा, म्हणून आपण बनवतोय. आता हे सर्वांचाच आपण व्हिडिओ बघितलेले आहेत असलं, पण आपण बनवून बघतोय, तुम्हाला कसं वाटतंय ते बघा. बघा मित्रांनो, आपण ते आता बॉल टाकलेले आहेत. आता बघा चमकी टाकतोय. हे बघा, बघा, हे बघा, बघा, हातावर घेतो, तुम्हाला दावतो. ह्याच्यात चमकी टाकलेली आहे. हे बघा, हे बघा, या अक्कंद एक पुडी चमकीची टाकलेली आहे. हे बघा, ही चमकी ही व्यवस्थित बघा. हो का मित्रांनो, आता ही चमकी फुगे टाकून झालेले आहे त्या पाण्यामध्ये. आता आपण काय करणार आहे, आणि पाणी ह्याच्यामध्ये वाटणार आहे, जास्त पाणी घेणार आहे, भरून घेणार आहे बरणी. हो का, आता ह्या काही पाणी, हो का, फुल भरतो आता ही पाण्याने. हो का, ही फुल भरलं. हे बघा, आणि बस बस. हो का, एवढं पाणी झालेलं आहे आपले. ही व्यवस्थित करून घ्यायचे असे फुगे. मग ही फुगे व्यवस्थित झाले का नाही, हे बघा, ही चमकी खाली गेलेली बघा, व्यवस्थित दिसायला लागलेली आहे आता जरा. हा, हे बघा, ही पाणी एवढंच आपल्याला पाणी लागायचं. हे बघा, आपण आता एक दुसरी एक वस्तू घेतलेली आहे, कलर. कलर घेतलेला आहे आपण. आता ही कलर पण टाकतो याच्यात शो मध्ये दिसायसाठी. शोबाज दिसलं म्हणजे कलर व्यवस्थित वाटतो ना जरा, मग त्याच्यासाठी आपण हे घेतलेला आहे कलर. हे बघा, आपण कलर टाकतोय आता पाण्यामध्ये. हा. हे बघा, कलर यायला लागला बघा आता. हा, पाणी बघा कसा कलर बाज दिसायला लागले आता व्यवस्थित. ते दिसताना व्यवस्थित दिसायला पाहिजे ना आपल्याला. मग बघू आपण काय होतंय पुढे. हे बघा, साईडला ठेवले आपण. चम्मचने थोडं हलवून घेऊया. हे बघा, हे बघा, आता हे हलवले. हे बघा, आता कशी चमक ही कशी हालायला लागली बघा, व्यवस्थित दिसायला लागली, म्हणजे आपल्याला पायासाठी मस्त वाटायला लागले. हे बघा, हे बघा. हॅलो, हे बघा मित्रांनो, आता आपण काय केलेलं आहे, एक आपल्याला नवीन ड्रेस आणला होता आता दिवाळीसाठी, मग त्याचीच आपली पॅन्टची पट्टी काढलेली आपल्या हे टाकते ती, आणि ह्याने आपण ह्याला होल पाडून घेऊया. हे बघा, आता आपल्याला वात बसन एवढंच होल पाडायचं, जास्त मोठं बी नाही झालं पाहिजे ना. हे बघा, हे बघा, असं होल पाडायचं. होल म्हणजे पाडताना दोन्ही बाजूनी थोडं थोडं असं पाडल्यासारखं करायचं, म्हणजे ती चिमटा बसत नाही ना त्याला, वात व्यवस्थित बसती. हे बघा, आता आपण होल पाडून घेतलेले. हे बघा, हे बघा, ह्या जेव्हा असं राईट बसले पाहिजे. हे बघा, हां, आता हे बसलं का, व्यवस्थित झालेले आहे. आता बघा, हे आता आपल्याला पट्टीवर मांडून बघितली आपण कशी बसती, ती व्यवस्थित बसती. हा बघा, आता आपण काय करू, ह्याच्यात वात मग घालूया. हे बघा, हे आता ही वात घेतलेली आपण वळून मस्तपैकी केलेली आहे वात. हे बघा, हे बघा, आता आपल्याला हे आता बसवता आली पाहिजे ना, ह्याच्यात व्यवस्थित बसलेली वात की नाही. हे बघा, आता हे काय अशी जात नाही, आपण होलमध्ये या नटाने वात घालूया. थांबा जरा. हे बघा, आता ही वात घातलेली बघा. आता आपण आता अशी बोटाने थोडी वरती वडूया. हा, हे बघा, हे बघा, आता मस्त झाली बघा, एकदम व्यवस्थित वाटायला लागली आपल्याला लागण एवढी वाटते. आता ही झाली फिट्ट बसली याच्यात. हे बघा, तुम्ही पाहू शकता कशी बसली, व्यवस्थित बसली. आता ह्याला आपण का नाही, हे बघा, अशी तेलामध्ये थोडी बुडवूया. हे बघा मित्रांनो, आपण आता ह्याला थोडं तेल लावूया, वातीला तेल व्यवस्थित लावून घेऊया. हे बघा, हे बघा, हे लावलेलं हो का तुम्ही बघा. हे बघा, आता हे तेल लावलेले आहे आपण, आता ह्या बाजूने पण लावूया. म्हणजे कसं आहे, आता आपल्याला थोडं तेल लागतं ना, तेल थोडं असलं का नाही म्हणजे वात व्यवस्थित आपल्याला जळणार ती. मग ते बघा पाण्यावर तुम्ही कसा रात्रभर म्हणलं तरी तास 2 तास म्हणलं तरी दिवा हा जळतो, असं आपण भरपूर व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. हे बघा, आता हे बघा, आता व्यवस्थित झाली. थांबा थांबा, आता हो काय आपल्याला तेल वाटायचंय वरती पाण्यावर. बघा, आता हे व्यवस्थित आपले झालेले आहे मांडून. आता आपण थोडं तेल ओतूया याच्यात, एक चमचा एक बघा थोडं तेल घेतलेलं आहे, एक चमच्याभर तेल आपण असं बघा ओतून घेऊया. हे बघा, पहा, समजा एक चमच्याभर तेल ओतले. बघा, आता आपण व्यवस्थित ही मांडायचं बघा असं. हे बघा, व्यवस्थित मांडले. हे बघा, व्यवस्थित मांडले. आता थांबा, सरळ करूया आपण. बघा, आता हे झाला आपला ऍक्टिव्ह दिसणारा दिवा. कसा वाटतोय तुम्हाला बघा, व्यवस्थित दुसऱ्यांनी दिवा केलेला आपण बरंच पाहिले पाण्यावर चालणारे, मग आपल्याला पण ती प्रयत्न करून बघायचा होता, हा दिव्याचा कसा चालतोय हे दिवा बघायचा होता. बघा मित्रांनो, आता हे आपण चितवून बघूया. आता हे बघा, एका काडीचे माचीस घेतलेला आहे आपण. बघा व्यवस्थित घेऊन बघा, एक काडी घेतो आता मी. बघा, एक काडी घेतलेली. आता ही दिवा आहे ना, आपण आता चितवणार आहे. हा बघा, आता ही दिवा आपण चितवणार. लोक मग तीन तीन चार चार दिवे करतात. आता एक केला तरी तेवढंच आणि चार केले तरी तेवढेच होतात. हे बघा, आता हे आपण दिवा चितवलेला आहे. बघा, आता ही दिवा 2 ते 3 तास चलतो, कारण आम्ही अगोदर प्रयत्न घरी व्हिडिओ बनवायच्या अगोदर करून बघितलेला आहे. कारण आणि 3 तास दिवा चाललेला. आम्ही घरगुती ही बनवलेला आहे दिवा पहिल्यांदा, असा बघण्यासाठी आपल्याला कसा चालतोय कसा नाही. हे बघा, आता आपण अंधार करून बघूया. हे आता लाईट मध्ये तुम्हाला असा वाटतोय, हे बघा, अंधार करतो आता, तुम्ही बघा. हे आता हे दिवा, आता हे दिवा कमी दिसतोय. कमी कारण कशामुळे दिसतोय? हे आता आपण लाईट ही जेवलेली. आता बघा, तुम्हाला हे रात्रभर असाच दिवा दिसतोय. 2 ते 3 तास आम्ही तर बघितलेला आहे घरी असा लावून दिवा. कसा वाटतोय तुम्हाला कमेंट मध्ये आम्हाला सांगा.